नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण बॉम्बे हाय कोर्ट यांच्यातर्फे जी क्लर्क पदाची जाहिरात आली होती त्याची सिलेक्ट लिस्ट आणि रिजेक्ट लिस्ट एक सहा ते सात दिवसापूर्वी ऑफिशियल वेबसाईटवरती डिक्लेअर करण्यात आली होती, ज्याच्या अंतर्गत सदतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थी सिलेक्टेड होते आणि आठशेच्या आसपास काही विद्यार्थी रिजेक्टेड होते. तर त्या रिजेक्टेड विद्यार्थ्यांना एक संधी मिळावी म्हणून एक पाच दिवसाचा कालावधी देण्यात आला होता, ज्याद्वारे ते मेल करून त्यांना त्यांची काही हरकत असेल तर ते त्यांना मेल थ्रू कळवू शकत होते. ती लास्ट डेट काल संपली होती आणि आज जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत सदतीस हजार तीनशे नऊ त्यांना जी चारशे रुपयाची फी पे करायची आहे त्याची लिंक उद्या सकाळी ठीक अकरा वाजता ॲक्टिव्ह होणार आहे आणि त्याचा कालावधी असणार आहे एकतीस पाच दोन हजार पाच सॉरी एकतीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तर एक लक्षात घ्या, उद्या सकाळी अकरा वाजता फी जी पे करायची लिंक आहे ती ॲक्टिव्ह होणार आहे. त्याचसोबत काही विद्यार्थ्यांच्याकडे फॉर्म भरत असताना जी तुम्ही शंभर रुपयाची फी पे केली होती त्यावेळी जो फॉर्म भरला होता तो फॉर्म काही विद्यार्थ्यांनी प्रिंट किंवा पी डी एफ स्वरूपात सेव्ह करून ठेवला नाही आहे. तर आता ऑफिशियल वेबसाईटवरती या recruitment च्या टॅबमध्ये डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंटच्या खाली अप्लाय ऑनलाईन दिसतं, तिथे क्लिक केल्यानंतर किंवा टच केल्यानंतर जी साईट ओपन होते तिथून तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला डाउनलोड करून घेऊ शकताय, जो तुम्हाला पुढील भरतीसाठी उपयोगी आहे. तर तिथून तुम्ही तो फॉर्म घेऊ शकता डाउनलोड करून. आणि त्याचबरोबर उद्या जी लिंक ॲक्टिव्ह होणार आहे तर अकरा वाजता ज्या वेळेला फी भरण्याची लिंक ॲक्टिव्ह होईल तेव्हा घाई गडबड न करता थोडा एक ठराविक वेळ जाऊ द्या, थोड्या वेळानंतर तुम्ही फी पे करा. शक्यतो जितकं रात्री लेट होईल तेव्हा फी पे करणं शक्यतो चांगलं आहे, कारण सुरुवातीच्या वेळेत सगळेच विद्यार्थी फी पे करायच्या दृष्टीने सगळे एका वेळेलाच फी भरणार आहेत. त्यावेळेला काय होईल, सर्व्हर डाऊन असेल, पेमेंट फेलियरचे चान्सेस असतात आणि जर पेमेंट फेलियर होत असेल मल्टिपल टाईम्स तर ते ऑटोमॅटिक ज्या वेळेला तुम्ही फी पे कराल काही वेळेला तुमच्या अकाउंटवरून ती फी डेबिट होते, बट ती समोर हायकोर्टाच्या अकाउंटवर किंवा त्यांना जो रेफरन्स नंबर जातो तो मॅच होत नाही. तर ही चूक मागे जे एक आठशे विद्यार्थी रिजेक्ट झाले त्यातील काही विद्यार्थ्यांना हा सेम प्रॉब्लेम आला होता की ज्यांनी पेमेंट तर केली, एक दोन वेळा फेलियर झाले, बट तिसऱ्या टाईमला त्यांच्या अकाउंटमधून ते पैसे कट झालेत पण ते कोर्टापर्यंत पोहोचले नाही आहेत. तर अशी चूक होऊ नये आपल्याकडून किंवा सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे पण होऊ शकतो. तर स शक्यतो तुम्ही काय कराल की पहिल्या दिवशी फी पे करणं टाळाच शक्यतो, आणि जर फी पे करत असाल तर एक असा वेळ निवडा जश ज्या वेळेला तिथं सर्व्हर कमी तिथं पब्लिक असतील, शक्यतो रात्रीच्या लेट नाईटलाच फी पे करा. फी पे करत असताना गडबड गोंधळ व्हायला नको. काही डाऊट्स असतील तर आपल्या ग्रुपवर आपण मेसेज थ्रू ते सगळे प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतोय. त्यातून आणि जरी काही प्रॉब्लेम असेल तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रॉब्लेम कमेंट करा, आपण तो नक्की सॉल्व्ह करू. त्याचबरोबर आता या या पी डी एफमध्ये त्यांनी जे सांगितलेलं आहे की जी फी पे करायची आहे आपल्याला चारशे रुपयाची, ती फक्त आणि फक्त तुम्ही ऑनलाईन मोड जो एस बी आय कलेक्टचा आहे त्याच्या थ्रू तुम्ही स्टेट बँकच्या साईटवरती ही पे फी पे करू शकता. त्याचबरोबर साईटवरती लिंक ही ॲक्टिव्ह होईल एस बी आयची, ज्याच्यावर तुम्ही टच किंवा क्लिक केल्यानंतर डायरेक्ट एस बी आयच्या ज्या ठिकाणी पे करायची फी ती साईटवरती तुम्ही जाल. त्याचबरोबर पे करण्याची तारीख सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस आहे. सकाळी अकरा वाजता ही साईट चालू होईल, जिथून तुम्ही फी पे करू शकता. आणि याची लास्ट तारीख एकतीस पाच दोन हजार पंचवीस आहे आणि जो वेळ असणार आहे तो सायंकाळचा पाच वाजेपर्यंत असणार आहे. तर एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या की त्यांनी सरळ सरळ इथं सांगितलेलं आहे, candidates are hereby informed that no other mode of payment, म्हणजे तुम्हाला जी फी पे करायची आहे ती फक्त आणि फक्त एस बी आय कलेक्टद्वारे ऑनलाईन पे करायची आहे. आणि जर on failure to make payment within stipulated time, the candidate will not be entitled for any extension. थोडक्यात फी भरण्याची जी एकतीस तारखेपर्यंतची वेळ आहे, याच्या आधी जर तुम्ही फी पे करत नसाल तर तुम्हाला नंतर कोणत्याही प्रकारचा वेळ वाढवून दिला जाणार नाही. जे टाईम लिमिट जे असेल सायंकाळी पाचपर्यंतचं, त्या वेळेच्या आधीच तुम्हाला इथं फी पे करायची आहे. आणि जर असं होत नसेल तर तुम्हाला रिजेक्टेड करण्यात येऊ शकतं, कारण सरळ सरळ तुम्ही फी पे करत नसाल तर तिथं परीक्षेला बसण्यासाठी तुमचा विचारच होणार नाही आहे. तर तुम्हाला फी जर पे करायची असेल तर सत्तावीस पाच दोन हजार पंचवीसपासून एकतीस पाच दोन हजार पंचवीसच्या आधी या वेळेत तुम्हाला फी पे करावी लागेल. त्याचबरोबर दुसरा महत्त्वाचा पॉईंट, आपल्याला ग्रुपवरती खूप सारे विद्यार्थी मेसेज करतायत व्हॉट्सॲपवरती की टेस्ट सिरीज संदर्भात. एक लक्षात घ्या, आपण कोणत्याही प्रकारची पेड टेस्ट सिरीज सुरू केलेली नाही आहे. दोन वेगवेगळ्या चॅनलच्या थ्रू काही विद्यार्थी दुसऱ्या चॅनलवरचे सेमिनार किंवा ते जे काही करतायत ऑनलाईनला त्याच्या थ्रू आपल्या ग्रुपला कनेक्ट झालेत किंवा आपले विद्यार्थी तिकडे गेले असतील. तर आपण कोणत्याही प्रकारची लेखी संदर्भातली कोणतीही टेस्ट सिरीज आपण पेड चालू केलेली नाही आहे. आपली जी ह्या परीक्षेच्या फॉर्म भरलेल्याच्या नंतर लगेच आपण फ्री टेस्ट सिरीज देत होतो, त्यातील आपल्याला दोनच टेस्ट सिरीज चॅनलवरती अपलोड करायला झालेत. पुढच्या टेस्ट सिरीज तयार होत्या, बट काही प्रॉब्लेम्समुळे ते आपण देत नाही आहेत. आता लवकरच आपण परत जितक्या शक्य होईल परीक्षेच्या आधी क्वेश्चन जसे एक्झामला येऊ शकतात, जो फॉर्मॅट आहे त्यानुसार आपण बनवलेले टेस्ट सिरीज फ्री आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. त्यामुळे शक्यतो कोणत्याही अधिक खर्चाच्या फ्री असतील किंवा पेड टेस्ट सिरीज असतील, कॉम्बो पण देतात, तर अशा ऑफर्सला वगैरे बळी न पडता जितकं शक्य होईल तितकं स्वतः स्टडी करा आणि जिथून काही फ्री मिळतं त्याच्या आधारे तुम्ही तुमचा अभ्यास चालू ठेवा. एक गोष्ट लक्षात घ्या, परीक्षा आपली जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात होण्याचे चान्सेस आहेत. लेखी परीक्षा झाल्यानंतर चार ते आठ दिवसात रिझल्टही लागेल, त्यानंतर पुढच्या लगेच चार ते आठ दिवसात टायपिंग टेस्ट होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात आपला लेखी आणि टायपिंगचा जो कालावधी आहे पूर्ण होण्याचा तो एक महिन्याचा असू शकतो. त्याच्या आधी ही प्रोसेस पूर्ण होण्याचे चान्सेस खूप आहेत. पुढेही जाऊ शकतं, पण श जास्तीत जास्त शक्यता ही एक महिन्याच्या आत पूर्ण प्रोसेस कंप्लीट होऊ शकते. त्यामुळं लेखीसोबत टायपिंगची जितकी शक्य आहे तितकी तयारी तुम्ही चालू ठेवा, प्रॅक्टिस करा. त्या संदर्भात आपण टायपिंग कोर्स ऑनलाईनचा चालू केला होता, तीही आपण माहिती याच्या आधीच्या व्हिडिओ दिलेली आहे, ग्रुपवरही माहिती शेअर केली आहे. कोणाला काही डाऊट असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप ग्रुपची आपली फक्त कोर्ट भरती रिलेटेड माहिती किंवा अपडेट्स तिथे दिले जातात, तर तिथे तुम्ही मेसेज करून त्या ऑनलाईन टायपिंग कोर्सबद्दल माहिती घेऊ शकता. Typing related passage, legal, general दोन्ही आपण देत आहोत, त्याच्याशी रिलेटेड माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता किंवा आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, तिथून तुम्हाला नंबर मिळून जाईल. स्क्रीनवर पण मी नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करून पूर्ण माहिती किंवा कॉल करून माहिती घेऊ शकता. जसं तुम्हाला सोयीस्कर पडेल त्याप्रमाणे तुम्ही कॉल मेसेज करू शकता. नंबर आहे nine five nine five seven four nine five eight seven.
दिलेल्या भरतीचा कालावधी कमी आहे. परीक्षा, टायपिंग टेस्ट, इंटरव्ह्यू प्रोसेस व्यवस्थित होणार आहे. फॉर्म भरताना काही मिस्टेक झाले असतील तर त्या मिस्टेक्स चालत नाहीत. कॅरेक्टर सर्टिफिकेट हे आपल्याला डी व्ही वेळी म्हणजेच इंटरव्ह्यू वेळी लागेल. त्यामुळे फॉर्म भरताना ज्या दोन व्यक्तींचं तुम्ही तिथं मेन्शन केलेलं आहे त्यांच्याकडून घेतलेले कॅरेक्टर सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं. त्याचबरोबर पुढील येणारे अपडेट आपण आपल्या चॅनेलवर, यूट्यूब चॅनेलवर, व्हॉट्सअप ग्रुपवर देत आहोत. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. पुढील अपडेटमध्ये लवकरच भेटू. प्रिव्हियस इयरची क्वेश्चन सेट आपण उद्या किंवा परवा चॅनेलवरती अपलोड करत आहोत. त्यामुळे चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.